नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत मागणीच्या किंमत लवचिकता मोजण्याच्या पद्धतीमधील तिसरी पद्धत. त्याआधी आपण पहिली पद्धत अभ्यासलेली आहे गुणोत्तर किंवा शेकडेवारी पद्धत, आणि दुसरी पद्धत आहे एकूण खर्च पद्धत. त्यानंतर जी तिसरी पद्धत आहे किंमत लवचिकता मोजण्याची तिसरी पद्धत आहे बिंदू पद्धत किंवा त्यालाच असे भूमिती पद्धत असे सुद्धा म्हटले जाते. तर चला तर मग पाहूया. प्राध्यापक मार्शल यांनी मागणीची लवचिकता मोजण्याची आणखी एक पद्धत विकसित केली आहे. तिला बिंदू पद्धत किंवा भूमिती पद्धत असेही म्हणतात. कारण गुणोत्तर पद्धत आणि एकूण खर्च पद्धतीत आपण मागणी वक्रावरील एखाद्या बिंदूंची लवचिकता मोजू शकत नाही. तर ही जी पद्धत आहे ती विकसित करण्याचे श्रेय प्राध्यापक मार्शल यांना जाते. याआधी आपण पाहिलं की गुणोत्तर प पद्धत म्हणजेच शेकडेवारी पद्धत ही कोणी विकसित केली होती, तर प्राध्यापक मार्शल यांनी ही पद्धत विकसित केली होती. त्यानंतर जी खर्च पद्धत आहे एकूण खर्च पद्धत तीसुद्धा प्राध्यापक मार्शल यांनीच विकसित केली होती. आणि ती तिसरी पद्धत आहे बिंदू पद्धत तीसुद्धा प्राध्यापक मार्शल यांनी विकसित केलेली आहे. म्हणजेच मागणीच्या किंमत लवचिकता मोजण्याच्या ज्या पद्धती आहेत त्यामध्ये तीन पद्धती आहेत. त्या तिन्ही पद्धती विकसित करण्याचे श्रेय कोणाला जाते, तर प्राध्यापक मार्शल यांना ते श्रेय जाते. आणि ही जी पद्धत आहे ती विकसित करण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे जी गुणोत्तर पद्धती आहे आणि जी आणि दुसरी जी एकूण खर्च पद्धती होती, या पद्धतीमध्ये आपण मागणी जो वक्र असतो त्या वक्रावरील एखाद्या बिंदूची लवचिकता मोजू शकत नाही. म्हणजे जो मागणी वक्र आहे त्या वक्रावरील एखाद्या विशिष्ट बिंदूची मागणीची लवचिकता किती आहे हे आपण या दोन्ही पद्धतीने मोजू शकत नाही. म्हणून प्राध्यापक मार्शल यांनी तिसरी पद्धत जी विकसित केली आहे ती आहे बिंदू पद्धत किंवाच त्याला म्हटले जाते भूमिती पद्धत. या पद्धतीत खालील सूत्राच्या साहाय्याने रेषीय मागणी वक्रावरील बिंदूची लवचिकता मोजली जाते. त्यासाठी हे सूत्र दिलेलं आहे.
बिंदूची मागणी लवचिकता बरोबर मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे खालचे अंतर भागीला मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे वरचे अंतर. या सूत्रांच्या साहाय्याने आपण जी बिंदू पद्धत आहे त्या बिंदू पद्धतीमधून मागणीची लवचिकता किती आहे हे शोधू शकतो. त्यामधील या हा जी हे जी पद्धती आहे बिंदू पद्धत किंवा भूमिती पद्धत, याची विभागणी दोन भागामध्ये करण्यात आलेली आहे. एक आहे रेषीय मागणी वक्र आणि दुसरा आहे अरेखीय मागणी वक्र. त्यामधील पहिला आता आपण अभ्यासू रेषीय मागणी वक्र. जेव्हा मागणी वक्र हा रेषीय किंवा सरळ असतो तेव्हा हा मागणी वक्र य अक्षावर म बिंदूपर्यंत आणि क्ष अक्षावर म बिंदूपर्यंत वाढवता येतो. यामध्ये मागणीची किंमत लवचिकता क्ष अक्षावर शून्य आणि य अक्षावर अनंत लवचिक असते. या मम रेषेवरील प्रत्येक बिंदूंची लवचिकता वेगवेगळी असते. हे खालील आकृतीच्या साहाय्याने आपण पाहणार आहोत. तर यामधील जो मागणी वक्र असतो तो रेषीय किंवा सरळ असतो, म्हणजेच एका बिंदूपासून य अक्षावरील आणि क्ष अक्षावरील दोन बिंदू हे सरळ रेषेमध्ये जोडतात आणि तो य अक्रावरील वक्रावरील य अक्षावरील म बिंदूपासून ते क्ष अक्षावरील म बिंदूपर्यंत सरळ वाढवता येतात. यामधील किंमत लवचिकता जी आहे ती क्ष अक्षावर शून्य असते. जो क्ष अक्ष असतो म्हणजेच आडवा जो अक्ष असतो त्या क्ष अक्षावर जी लवचिकता आहे ती शून्य असते आणि जो उभा अक्ष असतो य अक्ष, त्या य अक्षावर जी मागणीची लवचिकता असते ती अनंत लवचिक असते. अशा प्रकारे दोन्ही अक्षावर जी मागणीची लवचिकता ही वेगवेगळी दिसून येते. त्यामध्ये क्ष अक्षावर शून्य लवचिकता, तर जो य अक्ष आहे म्हणजे उभा अक्ष त्यावरील जी लवचिकता असते ती अनंत लवचिक असते. पहिली आहे शून्य लवचिकता आणि दुसरी आहे अनंत लवचिकता. हे दोन अक्षावर वेगवेगळ्या लवचिकता दिसून येते. हे आता आपण खालील आकृतीच्या साहाय्याने पाहूया. यामध्ये तुम्हाला एक वक्र दिसत असेल, त्या वक्रावर य अक्ष आणि ते क्ष अक्ष दिलेला आहे. आता या अक्षावर एक रेषा काढलेली आहे, त्यालाच म म हा मागणी वक्र आहे. त्यामध्ये वेगवेगळे बिंदू दर्शवलेले आहे, म, म एक, म दोन, म तीन आणि म चार. अशा प्रकारे या वक्रावर वेगवेगळ्या ठिकाणी जे बिंदू दर्शवलेले आहे त्या बिंदूमधील जी मागणीची लवचिकता आहे ती प्रत्येक बिंदूमध्ये वेगवेगळी आहे. आता आधी आपण सूत्र पाहिलं की सूत्र काय होतं, बिंदूची मागणी लवचिकता बरोबर मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे खालचे अंतर भागीला मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे वरचे अंतर. या सूत्राच्या माध्यमातून आपण पाच पॉईंट जे आहे, जे पाच इथे पॉईंट दिलेले आहे त्या पाचही पॉईंटमधील किंवा बिंदूमधील मागणीची लवचिकता किती आहे ते आता आपण बघूया. त्यामधील हा जो वक्र आहे त्या वक्राची लांबी किंवा अंतर हे आठ सेंटीमीटर आहे असे गृहीत धरलेले आहे. म्हणजेच म पासून ते म चारपर्यंत जे अंतर आहे ते आठ सेंटीमीटर आहे असे गृहीत धरलेले आहे. तर ह्या वक्राला बरोबर मध्ये डिवायडेड केलं असता दोन्ही भागाचं अंतर हे चार सेंटीमीटर आणि हे चार सेंटीमीटर येते. म्हणजेच हा पूर्ण जो वक्र आहे तो आठ सेंटीमीटर असा आहे असं गृहीत धरलेला आहे. आणि ह्या मधल्या भागामधून जर हा वक्र विभाजित केला तर दोन्ही भागाचे अंतर हे चार सेंटीमीटर चार सेंटीमीटर मिळालेले आहे. अशा प्रकारे आता आपण म दोन या बिंदूची मागणीची लवचिकता किती आहे ते आता आपण बघूया. हा जो बिंदू आहे म दोन हा मागणी वक्राला दोन भागामध्ये समान भागामध्ये विभाजित करत आहे, म्हणून त्या बिंदूच्या खाली जे अंतर आहे म पासून तर म दोनपासून तर हा जो बिंदू आहे याला क बिंदू म्हटले आहे आणि हा जो बिंदू आहे याला ब बिंदू म्हटलेले आहे. तर म दोनपासून तर ब पर्यंत जे अंतर आहे ते चार सेंटीमीटर आणि म दोनपासून क पर्यंतचे म्हणजे वरचे जे अंतर आहे ते सुद्धा चार सेंटीमीटर आहे. आता सूत्रामध्ये जर आपण हे उदाहरण हे आकडे टाकले तर आपल्याला पुढीलप्रमाणे मागणीची लवचिकता दिसून येते. यामध्ये आपण सूत्र पाहिलं, त्यामध्ये आपण पाहूया ई डी बरोबर म्हणजे elasticity of demand is equal to म दोन म्हणजे हा म दोन बिंदू म दोन ते ब म्हणजेच खालचे अंतर म दोनपासून ते ब पर्यंतचे अंतर आहे चार सेंटीमीटर भागीला म दोनपासून ते क पर्यंतचे जे वरचे अंतर आहे ते सुद्धा किती आहे चार सेंटीमीटर. आता या दोघाला जर आपण सोडवलं चार एके चार बरोबर उत्तर येत आहे एक सेंटीमीटर. अशा प्रकारे या बिंदूची लवचिकता आहे म दोन बिंदूची जी लवचिकता आहे ती आहे elasticity of demand is equal to one, म्हणजे या बिंदूमध्ये जी लवचिकता मिळालेली आहे ती मिळालेली आहे एक सेंटीमीटर. यानंतर आपण दुसरा त्याच्यानंतरचा मुद्दा पाहू. म एक म एकपासून चे ब पर्यंतचे अंतर आहे आणि हा बिंदू आहे क बिंदू. तर सूत्रामध्ये आपण जर हे अंतर टाकलं तर म एकपासून ब बिंदूचे अंतर आहे सहा सेंटीमीटर आणि म एकपासून क चे अंतर आहे दोन सेंटीमीटर, कारण हे हा जो वक्र आहे तो आपण आठ सेंटीमीटर असा गृहीत धरलेला आहे आणि प्रत्येक बिंदूमधील अंतर हे दोन सेंटीमीटर आहे. याला जर आपण सोडवलं तर बेत्रिक सहा जे उत्तर आलेलं आहे ते आहे तीन, म्हणजेच तीन जे उत्तर आहे ते एकापेक्षा जास्त आहे. म्हणून या बिंदूमधील जी मागणीची लवचिकता आहे ती एकापेक्षा जास्त आहे. इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड जी आहे ती तीन आलेली आहे. अशा प्रकारे त्याचं उत्तर आहे तीन. त्यानंतर तिसरा जो बु बिंदू आहे तो आहे म तीन. त्यानंतर त्यामध्ये आपण पाहूया की म तीन हा जो पॉईंट आहे त्या पॉईंटमध्ये जर आपल्याला इथलं अंतर पाहायचं असेल तर हे आहे दोन सेंटीमीटर आणि हे जे अंतर आहे हे आहे सहा सेंटीमीटर. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर म तीनपासून ब पर्यंत जे अंतर आहे म्हणजेच खालच्या बाजूचे अंतर दोन सेंटीमीटर भागीला म तीनपासून क पर्यंत जे अंतर आहे ते आहे सहा सेंटीमीटर. याला जर आपण सोडवलं तर याचं उत्तर येते पॉईंट तेहतीस, म्हणजेच ही जी लवचिकता आहे ती एकापेक्षा कमी आहे. अशा प्रकारे ह्या तिसऱ्या मुद्द्यामध्ये आपल्याला लवचिकता काढता येते. त्यानंतरचा जो चौथा मुद्दा आहे क बिंदूवर, हा जो क बिंदू आहे या बिंदूची जर लवचिकता आपण पाहिली तर क बिंदूवर बिंदूची लवचिकता ही अनंत आहे. हे चिन्ह अनंतचं म्हणजे इन्फिनिटी म्हणजेच अनंत आहे, कारण वरील अंतर शून्य आहे. हे जे अंतर आहे ते शून्य अंतर आहे, म्हणून येथे संपूर्ण लवचिक मागणी आहे. क बिंदूमध्ये जर आपण पाहिलं तर बिंदूची लवचिकता ही अनंत आहे, कारण या बिंदूमधील जी लवचिक मागणी मागणी आहे ती संपूर्ण लवचिक मागणी आहे. त्यानंतर ज्या ब बिंदूमधील जर आपण पाचवा जो मुद्दा आहे त्यामध्ये जर आपण ब बिंदूची लवचिकता पाहिली तर ब बिंदूची लवचिकता ही शून्य आहे, कारण खालील जे अंतर आहे ते शून्य आहे. येथे मागणी संपूर्ण अलवचिक आहे. या ब बिंदूवर जो मागणी आहे ती संपूर्ण अलवचिक मागणी आहे आणि क बिंदूवरची जी मागणी होती ती संपूर्ण लवचिक मागणी आहे. इथे आपल्या लक्षात येईल की क बिंदूवरची मागणी काय आहे, लवचिक, आणि ब बिंदूवरची जी मागणी आहे ती आहे संपूर्ण अलवचिक मागणी. अशा प्रकारे आपण या आलेखाच्या माध्यमातून त्या प्रत्येक बिंदूची मागणीची लवचिकता किती आहे ती आपण अशा पद्धतीने मोजू शकतो. त्यासाठीच रेखीय मागणी वक्र हा महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यानंतरचा जो पुढचा मुद्दा आहे म्हणजेच बिंदू पद्धत आणि भूमिती पद्धतमधील पहिला जो भाग होता तो आहे रेषीय मागणी वक्र आणि जो दुसरा मुद्दा आहे तो आहे अरेखीय मागणी वक्र. त्यामध्ये आता आपण पाहूया की जेव्हा मागणी वक्र हा अरेखीय स्वरूपाचा असतो, म्हणजे आधीचा जो वक्र होता तो सरळ होता, रेखीय होता, परंतु जेव्हा मागणी वक्र हा अरेखीय स्वरूपाचा असतो तेव्हा मागणीची किंमत लवचिकता मोजण्यासाठी दिलेल्या बिंदूला स्पर्श करणारी क ब ही स्पर्शरेषा काढावी लागते आणि ही स्पर्शरेषा य अक्षावर क बिंदूला स्पर्शरेषा काढावी लागते आणि ही स्पर्शरेषा य अक्षावर क बिंदूला आणि क्ष अक्षावर ब बिंदूला स्पर्श करते. त्यासाठी जे सूत्र आहे ते सुद्धा आपण आधी पाहिलेलं आहे, तेच सूत्र इथे वापरायचं आहे. मागणीची किंमत लवचिकता बरोबर स्पर्शरेषेवरील बिंदूपासूनचे खालचे अंतर भागीला स्पर्शवरील रेषेवरील बिंदूपासूनचे वरचे अंतर. या सूत्राच्या साहाय्याने आपण अरेखीय मागणी वक्रावरील जी लवचिकता आहे ती आपण काढू शकतो. तर अरेखीय मागणी वक्र अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल. यामध्ये य अक्षावर किंमत आणि क्ष अक्षावर मागणी दर्शवलेली आहे नेहमीप्रमाणे. त्यामध्ये या मध्ये मम हा जो वक्र आहे तो वक्र कसा आहे, रेखीय आहे का, तर नाही, हा वक्राकार वक्र आहे, म्हणजे सरळ वक्र नसून तो असा आयताकृती वक्र आहे. आणि या वक्रावरील या बिंदूवरील जर आपल्याला मागणीची लवचिकता मोजायची असेल तर या बिंदूमधून स बिंदूमधून आपल्याला य अक्षावर क बिंदूपर्यंत आणि क्ष अक्षावर ब बिंदूपर्यंत एक स्पर्शरेषा काढावी लागेल, जी इथे तुम्हाला दिसत असेल ही क ब ही जी आहे स्पर्शरेषा ती या आलेखामध्ये काढलेली आहे. आणि ही स्पर्शरेषा य अक्षावर क बिंदूपासून ते ब क्ष अक्षावरील ब बिंदूपर्यंत काढलेली आहे. या स्पर्शरेषेच्या माध्यमातून ब आणि क बिंदू जोडलेले आहेत. तर आता आपल्याला <clears throat> या स बिंदूवरील मागणीची लवचिकता काढायची आहे. यासाठी आधी आपण जे सूत्र पाहिलं त्या सूत्राच्या माध्यमातूनच आता आपण इथे काढूया. तर जर सब बरोबर सब बरोबर सक म्हणजेच हे जे अंतर आहे ते दोन्ही अंतर समान आहे, म्हणजेच ह्या दोन्ही वक्राचे समान भाग झालेले आहेत, म्हणून सब बरोबर सक बरोबर ते आहे E D, elasticity of demand is equal to एक. या बिंदूमधील जी मागणीची लवचिकता आहे ती एक आहे, म्हणजेच समान आहे, कारण दोन्ही भाग समान भागामध्ये विभाजित झालेले आहे. जर यामधील सब भाग हा जर जास्त असेल, सब हे अंतर जर जास्त असेल तर त्यासाठी तेव्हा आपल्याला उत्तर येईल E D more than one. जर हे अंतर जास्त असेल तर जे उत्तर येणार आहे ते आहे elasticity of demand more than one, म्हणजेच अधिक लवचिक मागणी. जर समान अंतर असेल तर त्यासाठी येते उत्तर एकक लवचिक मागणी. जर अंतर हे अंतर जर जास्त असेल तर येथे elasticity of demand more than one म्हणजे अधिक लवचिक मागणी. आणि जर असं असेल elasticity of demand less than one म्हणजेच कमी असेल तर असे त्याचं उत्तर आहे कमी लवचिक मागणी. अशा प्रकारे या आलेखाच्या साहाय्याने आपण रेखीय मागणी वक्रावरील प्रत्येक बिंदूची जी मागणीची लवचिकता आहे ती मोजू शकतो. आणि त्याचप्रमाणे जर अरेखीय मागणी वस वक्र असेल तर त्या वक्रावरील त्या बिंदूपासून दोन्ही अक्षावर स्पर्श करणारी एक स्पर्शरेखा जर काढली, जसे इथे काढलेले आहे क आणि ब, ही स्पर्शरेषा काढून त्या स्पर्शरेषेच्या माध्यमातून आपल्याला त्या बिंदूवरील जी मागणीची लवचिकता आहे ती आपल्याला काढता येते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण मागणीच्या लवचिकता मोजण्याच्या पद्धतीमधील तीनही पद्धतीचा अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये पहिली पद्धत आपण पाहिली ती आहे गुणोत्तर किंवा शेकडेवारी पद्धत. आणि ही पद्धत विकसित करण्याचे श्रेय कुणाला जाते तर प्राध्यापक मार्शल यांना जाते. त्यानंतर जी दुसरी पद्धत आहे एकूण खर्च पद्धत, ती सुद्धा प्राध्यापक मार्शल यांनी विकसित केली. आणि जी तिसरी पद्धत आहे ती आहे बिंदू पद्धत किंवा भूमिती पद्धत आणि तीसुद्धा प्राध्यापक मार्शल यांनीच विकसित केलेली आहे. आणि परीक्षेमध्ये तुम्हाला यावर प्रश्न विचारण्यात येईल की मागणीच्या किंमत लवचिकता मोजण्याच्या पद्धती स्पष्ट करा, तर त्यासाठी तुम्हाला ह्या तीनही पद्धती व्यवस्थित अभ्यास करून लिहावायच्या आहे आणि त्यामधील जे सूत्र दिलेले आहे ते सूत्राच्या माध्यमातून तुम्हाला आणि आलेखाच्या माध्यमातून व्यवस्थित प्रकारे त्या प्रश्नाचं उत्तर सोडवायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. उर्वरित घटक पुढील तासिकेमध्ये अभ्यासू. धन्यवाद.